पुण्यात उबरच्या नव्या धोरणामुळे प्रवाशांची फसवणूक. पुण्यातील ऑटोरिक्षासाठी उबरने अलीकडेच धोरणात बदल केल्यामुळे प्रवाशांमध्ये व्यापक वाद निर्माण झाला आहे. मार्च 2025पासून उबर ॲपवर दाखवलेले भाडे आता फक्त सूचक आहे आणि प्रवाशांना मीटरवर दाखवलेले भाडे भरावे लागणार आहे. या बदलामुळे प्रवाशाकडून तक्रारी येत आहेत की ऑटोरिक्षा चालक त्यांच्याकडून जास्त पैसे आकारत आहेत. अनेकांनी सोशल मीडियावर त्यांच्या चिंता व्यक्त केल्या आहेत. ॲपवर दाखवलेल्या भाड्यापेक्षा जास्त पैसे देण्यास सांगितले जात असल्याचे उदाहरण शेअर केले आहेत. पूर्वी प्रवासी त्यांच्या प्रवासासाठी ॲपवर दाखवलेली निश्चित रक्कम भरत होते. मात्र या भाडे धोरणामधील बदलानंतर रिक्षाचालक जास्त भाडे आकारत असल्याची तक्रारी प्रवाशांनी केल्या आहेत. उबरने या बदलाचे समर्थन करत म्हटले आहे की नवीन सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस मॉडेलमुळे चालकांना आर्थिक फायदा होतो. याआधी 18 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या करारानंतर 1 एप्रिलपासून उबर आता ॲग्रिगेटर मॉडेलचे पालन करत नाही, तर सॉफ्टवेअर ॲपवर सर्व्हिस मॉडेलकडे वळले आहे. कंपनी रिक्षा चालकाकडून 19 रुपये निश्चित सॉफ्टवेअर शुल्क आकारते आणि भाडे व्यवहारात कोणताही हस्तक्षेप करत नाही. पुणे ऑटो युनियनने चालकांना या बदलाची माहिती देण्यासाठी पावले उचलले आहेत. काही ऑटो मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये नोटिसा दाखवत आहेत. तथापि प्रवाशांचा असंतोष कायम आहे. अनेकांनी कारवाईची मागणी केली आहे. पुण्यात निष्पक्ष आणि पारदर्शक भाडेपद्धती सुनिश्चित करण्यासाठी तोडगा काढण्याची गरज या वादातून अधोरेखित होते. दरम्यान अनेकजण याचा फायदा घेऊन मीटरमध्ये छेडछाड करतात आणि प्रवाशांची ऑटोरिक्षा चालकांनी फसवणूक, जास्त पैसे आकारल्याच्या घटना नोंदवल्या आहेत.